तर ईडीची कायदेशीर प्रक्रिया आहे त्यावर भाष्य करणार नाही. स्वतःची बाजू मांडण्याऐवजी इकडची तिकडची गोष्ट करून काय साध्य होणार, आशिष शेलार यांनी रोहित पवारांना हा सवाल केला आहे. तसंच या प्रकरणावर अंबादास दानवेंनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूयात.
मला वाटतं कायदेशीर प्रक्रिया आहे, मी त्याच्यावर भाष्य करणं संयुक्तिक होणार नाही. ई ओ डब्ल्यूने एक भूमिका काही कारखान्यांबद्दल घेतली, आरोप पत्रामध्ये काही अन्य कारखान्यांचा उल्लेख आहे ज्यामध्ये सन्माननीय सदस्यांच्याबद्दल उल्लेख असल्याची मी वर्तमानपत्रात बातमी वाचली आहे. स्वतःची बाजू मांडण्याच्या ऐवजी इकडची तिकडची गोष्ट करणं यातनं साध्य काय होणार? तू इधर उधर की बात न कर, तू मुद्दे की बात कर, एवढंच मी त्यांना सांगेन.
सगळ्यात आधी
Identified by.
devendrafadnavis आणि भारतीय जनता पार्टी अजितदादा पवाराविरुद्ध ट्रकभर पुरावे, एरंडेश्वर असतील, अन्य वेगवेगळे अजितदादांचे मालकीचे कारखाने असतील, एम एस सी बँक असतील, या ट्रकभर पुराव्याचं काय झालं हा प्रश्न आहे. आणि मग रोहित पवारांच्या आता काय पुरवणी पत्र, ईडी वगैरे वगैरे वगैरे. आता हा आम्ही समजा जनसुरक्षा विधेयकावर बोलत असताना हेच सांगतोय की इकडं ते अनिल परबांनी सांगितलं की तेवीस हजार रुपये टॅक्स भरला त्याची चौकशी, तेवीस हजार रुपये टॅक्स भरला त्याची. आणि एकीकडं हे मोठे मोठे विषय आहे, मग त्या सरनाईकाचे असतील, भावना गवळींचे असतील, नारायणराव राणेंचे असतील, आणि अजितदादांचं महत्वाचं हसन मुश्रीफांचं असतील, याचं काय झालं हा प्रश्न आहे माझा.